नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, हॉटेलसारखं काहीतरी स्पेशल हवं असतं किंवा घरी पाहुणे आलेले असतात. अशा वेळी व्हेजमध्ये काय भाजी बनवायची हा प्रश्न पडतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल आणि तुमचं कौतुक देखील होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या किचन क्वीनला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया. जर तुमच्या घरी पाहुणे येणार असतील आणि भाजीमध्ये स्पेशल काय बनवायचं असा जर प्रश्न पडला असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज आपण घरगुती साहित्यात रेस्टॉरंटसारखी पंजाबी डिश बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे दाल मखनी. चला तर मग पटकन सुरुवात करूया. इथे आपण 1 वाटी काळे उडीद आणि पाव वाटी राजमा 2-3 वेळा स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. राजमा आणि उडीद कमीत कमी 8 ते 10 तास भिजवून घ्यायचा, म्हणजे तो छान शिजतो. आता याला मी एका कुकरमध्ये घालते आणि 8 ते 10 शिट्ट्या काढून छान खळखळीत असा शिजवून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण एक मसाला वेलची, एका टोमॅटोची प्युरी, 1 चमचा लाल तिखट आणि 2 वाट्या पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहोत. पाणी थोडंच घालायचं म्हणजे ते शिटीतून बाहेर येणार नाही. त्याचबरोबर 1 चमचा तेल घालायचं म्हणजे तिखट किंवा टोमॅटोची प्युरी शिटीसोबत बाहेर येणार नाही. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ घालून ह्याला झाकण लावून मी 8 ते 10 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर आता इथं 10 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची वाफ रिलीज करून मी ओपन करते आणि इथं बघू शकता राजमा आणि उडीद छान शिजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. पण राजमा आणि पाणी वेगळं वेगळं दिसतंय, ह्याला दाटसरपणा नाही आहे. त्यामुळे आपण एका मॅशरच्या सहाय्यानं ह्याला थोडं क्रश करून घ्यायचं. पण त्याआधी आपण जी मसाला वेलची घातली होती ती बाहेर काढूया, कारण ती शिजल्यानंतर त्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये पूर्णपणे उतरलेला आहे. तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर ह्याच्यातली अर्धी डाळ तुम्ही मिक्सरला बारीक करून ह्यामध्ये मिक्स केलात तरी देखील चालेल, त्याच्यामुळे देखील दाल मखनीला छान थिकनेस येतो. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून लोणी घातला आहे. लोणी आपल्याला छान वितळून घ्यायचं आहे. लोणी वितळेपर्यंत करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये 2 चमचे तेल वापरलं होतं. हे छान कडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे, ज्यामध्ये मी 1 चमचा अख्खे जिरे, 1 इंच दालचीन, 1 तमालपत्र आणि 2 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, काश्मीरी मिरच्या.
हे छान परतून घ्यायचं म्हणजे काश्मीरी मिरचीचा एक छान फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरतो. त्याचबरोबर अद्रक आणि लसूण बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्ट करून वापरलात तरी देखील चालेल, पण ह्याच्यामध्ये लसूण आणि आल्याचे जर तुकडे खाताना दाताखाली आले तर ते छान क्रंची लागतात, त्याचा फ्लेवर खूप छान येतो, म्हणून मी इथं बारीक कट करून घेतलं आहे. हे 2 मिनटं ब्राऊन होईपर्यंत भाजलं गेलं की ह्याच्यामध्ये आपण मसाले घालायचे. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली फक्त कलरसाठी. तिखट आपण डाळ शिजताना ऑलरेडी घातलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर हे छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे आपण शिजवून घेतलेलं राजमा आणि उडीद ह्याचं जे मिश्रण होतं ते सगळं घालायचं. ही सगळी डाळ ह्याच्यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता ह्याला छान थिकनेस आलेला दिसतो कारण आपण हे क्रश करून घेतलं होतं. ह्याला छान उकळी येईपर्यंत झाकण लावून एक 5 मिनटं आपण छान खळखळीत अशी उकळी काढून घेणार आहोत. आणि 5 मिनटानंतर इथं मी झाकण काढून ह्याला पुन्हा एकदा हलवून घेतलं. बऱ्यापैकी थिकनेस आलेला आहे. डाळ मध्ये मध्ये हलवत राहायची म्हणजे तळाशी लागत नाही. एक 2 मिनटं अजून ह्याला आपण असंच झाकण काढून शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी 1 चमचाभर कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीमुळे भाजीला छान टेस्ट येते. आणि पुन्हा एकदा ह्याला एक 2 मिनटं वाफ काढून घ्यायची. पुन्हा 2 मिनटानंतर अजून एकदा हलवून बघितलं, दाल मखनी छान शिजलेली आहे, छान थिकनेस आलेला आहे आणि कलर देखील अप्रतिम आलेला आहे. आता याचा रिचनेस वाढवण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण एक सिक्रेट वापरायचं, जे आहे फ्रेश क्रीम. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधाची मलाई फेटून घातलात तरी चालेल, त्याच्यामुळे एक अप्रतिम अशी चव येते. आता ह्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचं. फ्रेश क्रीम घातल्यानंतर दाल मखनी जास्त वेळ शिजवायची नाही, म्हणजे फ्रेश क्रीम फुटणार नाही आणि दाल मखनीची टेस्ट देखील बिघडणार नाही. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. मीठ आपण डाळ शिजत असताना देखील घातलं होतं, त्यामुळे बेतानेच घालायचं. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता आपण ह्याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून सर्व करूया आणि त्याच्यावरती थोडीशी फ्रेश क्रीम घालून गार्निश करूया, म्हणजे पाहुण्यांना देखील कळणार नाही की ही डिश आपण घरी बनवली आहे की हॉटेलमधून ऑर्डर केली आहे.
तर अशा प्रकारे पंजाबी स्पेशल दाल मखनी नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या रेसिपींचे व्हिडिओ पाहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.